सहा. Hallelujah, hallelujah. अनुवाद अध्याय सहा वचन सहा. मी आज दिलेले आज्ञा तुमच्या कायमच्या लक्षात असू द्या. मी दिलेल्या आज्ञा कायमच्या लक्षात असू द्या. परमेश्वर प्रभू येशू सांगत आहे, मी दिलेल्या आज्ञा ह्या तुमच्या कायमच्या लक्षात असू द्या. परमेश्वराने आज्ञा दिलेल्या आहे, ही आज्ञा आपल्या कायमच्या लक्षात ठेवायची आहे. देवाने दिलेल्या आज्ञा आहे. मी तुमचा परमेश्वर, माझ्याकडे तुमचा एकला परमेश्वर नाही, देव नाही. आपला एकच देव परमेश्वर आहे. त्याच्यावर आपण विश्वास ठेवून राहायचे आहे. त्याच्याच आज्ञा आपण पाळायची आहे. परमेश्वराने दिलेल्या आज्ञा हे कधीही विसरू नका, या लक्षात ठेवा. देवाची आज्ञा आपलं जीवन बदलते, जीवन सुधारते. म्हणून देवाने दिलेल्या आज्ञा आहे, कधी विसरू नका. हे फार महत्वाचे आहे, कारण देवाने आज्ञा सांगितलेला आहे, आज्ञा दिलेला आहे. या आज्ञा आपल्या कायमच्या लक्षात ठेवायच्या आहे. या आज्ञा आपण पाळायच्या आहे. मूर्तीपूजन करायचे नाही, व्यभिचार करायचे नाही, चोरी करायची नाही, आपल्या आई बापाचा मान राखायचा आहे. सभा दिवस आठवण ठेवून तो पवित्र पाळायचा आहे. जी देवाने आज्ञा दिलेला आहे ते आपण पाळायचे आहे. प्रिय भाऊ बहिणीनो, जो आज्ञा पालन त्या व्यक्तीचं जीवन बदलल, त्या व्यक्तीचं जीवन सुधारेल. पण जर आज्ञा पाळत नाही त्या व्यक्तीचं जीवन सुधारणार नाही. आज लोकांचं जीवन का सुधरत नाही आहे? कारण आज्ञा पाळत नाही म्हणून लोकांचं जीवन सुधरत नाही, जीवनाचं परिवर्तन होत नाही. व्यक्ती जो आज्ञा पाळत असेल, देवाने सांगितलेलं आहे ते पाळत असेल, तर त्या व्यक्तीचं जीवन बदलतो. आज्ञा पाळून जीवनात सुख शांती भेटते. दुःखी जीवन असेल तर सुख भेटते.
सुख भेटते. प्रिय भाव बहिणींनो, देवाने दिलेल्या आज्ञा प्रत्येक व्यक्तीने पाळणे गरजेचं आहे. प्रत्येकाने पाळणे गरजेचं आहे. जर पाळले नाही तर जीवन सुधारणार नाही. म्हणून प्रिय भावना आणि बहिणीनो, अनुवाद अध्याय सहा वचन सात वाचायचं आहे. सात वचन सात वाच.
ते आपल्या
ते आपल्या मुलाबाळाला शिकवा.
मुलांबाळांनाही शिकवा. घरी दारी, उठता उठता
घरी दारी, उठता झोपता
त्याविषयी बोलत राहा.
त्याविषयी बोलत राहा. त्या आज्ञा मुलाबाळाला शिकवायच्या. घरी दारी झोपता उठता त्याविषयी बोलत राहायचं आहे, शिकवायचं आहे. आपला परमेश्वर याच्या खेरीज दुसरा परमेश्वर नाही आहे. एक परमेश्वर जो आपला तारणारा, जो सृष्टी निर्माण करता परमेश्वर प्रभू येशू आहे, त्याचे विसर पडू देऊ नका. मुलाला शिकवा, मुलाला सांगा, आपला, आपला एक परमेश्वर आहे, एक देव आहे, एक बाप आहे. याच्या खेरीज अनेक परमेश्वर नाही, अनेक देवता नाही आहेत. तर आपला परमेश्वर आहे जो सृष्टी निर्माण करता परमेश्वर आहे, त्याच्या आज्ञा पाला, त्याच्या आज्ञा पाला, त्याच्या ऐका. त्यांनी सांगितलेलं आहे सबात दिवस आठवण ठेवून तो पवित्र पाल. प्रभू येशू सांगतो ना, सबाताचा धनी मी आहे, प्रभू आहे. यहुदी लोकांनी त्याला विरोध केला, लंगड्याला चालता केलं, रोग्याला बरं केलं आणि यहुदी लोक त्याच्या विरोध, आज सबात दिवस आहे, आज कोणतंही काम करू देत नव्हतं. आणि त्या दिवशी येशूने बरं केलं आणि यहुदी लोक त्याला कसं मारायचं, कसा फटका द्यायचा हे शोध करू लागला. तेव्हा येशूने सांगितलं, सबाताचा प्रभू तर मी आहे, प्रभू आहे. आज आपल्याला सबात दिवस जो नेमलेला आहे प्रिय भावांनो बहिणींनो, तो आठवण ठेवून आपण पवित्र पाळायचा आहे. न विसरताच आपण पाळायचं आहे, आठवण करायची आहे.
त्या दिवशी परमेश्वराची आपण स्तुती करायची आहे. आई बापाचा मान राखणे परमेश्वराचे मान राखणे. प्रिय भाऊ बहिणीनो, आई बापाने आपल्याला जन्म दिलेला आहे. आईने न मन पोटामध्ये त्यांनी पाळलेला आहे. आईने आपल्याला जन्म दिलेला आहे. आई बापाने आपली देखभाल केलेली आहे. प्रिय भाऊ बहिणीनो, आई बापाने जर आपल्याला जन्म दिला नसता तर आपण नसतो. आई बापाचं आपण ऐकणं गरजेचं आहे. आई बापा सांगतो ते चांगलं सांगतो, चांगलं शिकवणार, चांगलं ज्ञान देणार. आई बापाचं ऐकणे आपल्या कर्तव्य आहे की आई बापाने आपल्याला जन्म दिलेला आहे. आई बापाचं मान राखणे परमेश्वराचे मान राखणे. जो आई बापाचं मान राखत नाही तो परमेश्वराचे मान राखत नाही. जो आई बापाचं मान राखतो तो परमेश्वराचे मान राखतो. जो आई बापाचं ऐकत नाही तो परमेश्वराचं ऐकत नाही. प्रिय भाऊ बहिणींनो, आई बापाने किती कष्ट केलेला आहे, किती मेहनत केलेला आहे, पालन करून आपल्याला वाढवलेलं आहे, मोठं केलेलं आहे. किती तिला त्रास पडले असेल, किती दुःख झाले असेल, किती वेदना झाल्या असेल, आपण ते विसरतो. आपण लक्षात घेत नाही, त्याच्यावर आपलं लक्ष नाही. आपलं तर माझ्या जीवनात चांगलं आहे हेच आज लोक पाहतात. आपल्याला माहित आहे आज पती पत्नीला माहित आहे, पत्नीला माहित आहे, पतीला माहित आहे की मूल वाढवण्यासाठी मला रात्र दिवस देखभाल करायला लागेल. किती त्रास पडला, कधी लढतो, कधी जरा खोकला आला तर रात्री झोप नाही. काय बालाला होईल, काय होईल सांगता येत नाही. पती पत्नी बसून असतात, देवा बरं कर, देवा बरं कर. पण जेव्हा बाल वाढतो, मोठा होतो, आई बाबांनी किती मेहनत घेतलेला आहे, किती कष्ट केलेला आहे हे विसरून जातात.
मोठा झाला, हुशार झाला, शहाणा झाला, काम करता झाला की सांगतो मी कमावतो, मी खातो. आई बापाचे मान राखत नाही, ऐकत नाही, बोतल घेतात, हातामध्ये भडका घेतात आणि आई बापाचे मारतात. वाडगा बसणाऱ्या, आज तुम्हाला बोललास का? तुम्हाला का बोललास की भडका घेतात आणि मुलं आई बापाचे मारतात. आई बापा आपल्या जीवासाठी चांगला मार्ग दाखवतात, आई बापा आपल्या प्रेम करतात. प्रिय भावना बहिणीनो, पण जेव्हा मुलगा टाईट असतो आणि भडका घेतो आणि भडक्याने मारायला सुरुवात करतो, उठता बसता येत नाही असं मारहाण करतो. प्रिय भावना बहिणी, रक्ताची धावा घालतो, इतकं फटके देतात. प्रिय भावना बहिणीनो, त्याच्यासाठी किती आई बापाला त्रास पडलेला आहे हे विसरतात. आज प्रिय भावना बहिणीनो, आपल्याला ठाऊक आहे, मूल वाढवताना चालता होतो, खातो पितो, जवान येतो परत आपल्याला किती मेहनत घ्यायला लागलेला आहे हे आपल्याला सर्वांना माहित आहे. म्हणून प्रिय भावना बहिणीनो, आपल्या मुलाला देवाची आज्ञा सांगणे गरजेचं आहे, देवाच्या आज्ञेत असणे गरजेचं आहे. प्रिय भावना बहिणीनो, उठता बसता शिकवणे गरजेचं आहे. मुलगा देवाच्या आज्ञेत नसला तर आई बापाचा मान राखत नाही, आई बापाचा मान देत नाही. जो आई बापाचा मान राखत नाही तो परमेश्वराचे मान राखत नाही. पण जो आई बापाला मानतो तो परमेश्वराला मानतो. प्रिय भाऊ, देवाची आज्ञा मुलाला शिकवणे गरजेचं आहे. झोपते वेळे, उठते वेळे, एनी टाइम सांगणे गरजेचं आहे. आणि मुलाला आज्ञेत शिकवणे, आज्ञेत ठेवणे हे बापाचा कर्तव्य आहे. आणि मुलाला आज्ञा घेणे हे कर्तव्य आहे. जर बापाने दिलेली आज्ञा जर मुलगा घेत नसेल तर परमेश्वर देवाला ओळखत नाही. पण ज्याने आज्ञा घेतलेला आहे, आज्ञा पाळलेला आहे, त्या व्यक्तीचं आज जीवन बदललेलं आहे.
प्रिय भावा बहिणींनो, ही आज्ञा झोपताना उठताना आपल्याला शिकवणे गरजेचं आहे, सांगणे गरजेचं आहे. म्हणून एफियासकरास पत्र अध्याय सहा आणि वचन चार काढायचं आहे. एफियासकरास पत्र अध्याय सहा वचन चार.
आणि वडिलांनो,
आणि वडिलांनो,
तुम्ही आपल्या मुलांना
तुम्ही आपल्या मुलांना
चिडीस आणू नका,
चिडीस आणू नका, पण तुम्ही
पण तुम्ही त्यांना प्रभूच्या शिस्तीत
त्याला प्रभूच्या शिस्तीत शिक्षणात वाढवा.
व शिक्षणात वाढवा.
वडिलांनो, तुम्ही मुलाला चिडीस आणू नका, तर प्रभूच्या शिक्षणात आणि शिस्तीत तुम्ही वाढ करा. मुलाला चिडीस आणायचे नाही, मुलाला देवाचं वचन द्यायचं आहे, प्रेमाने शिकवायचे आहे. ख्रिस्ताच्या शिक्षणात आणि शिस्तीत ह्याची वाढ करू द्यायची आहे. शिस्त, वागण्याची शिस्त, त्याचा शिक्षण ह्याच्यात वाढ झाली पाहिजे. हे आपल्याला मुलाला शिकवणे कर्तव्य आहे. प्रिय भाव बहिणी, शिस्त, हे शिस्त लावून देणे गरजेचं आहे. शिक्षणात, ख्रिस्ताच्या शिक्षणात त्याची वाढ करून देणे आपले कर्तव्य आहे. प्रिय भाव आणि बहिणींनो, जर मुलगा ऐकत नसेल तर समजायचं आहे हा ऐकत नाही आहे, तो देवाकडे येईल असं त्या विश्वास ठेवू नका. पण पुन्हा विश्वास ठेवायचा आहे, आपल्या ईश्वर विश्वास ठेवायचा. का माझा मुलगा लक्ष देत नाही, ऐकत नाही, बसत नाही, पण प्रभू मी तुझ्यावर विश्वास ठेवला आहे, तू माझ्या मुलाला तुझ्याकडे घेऊन येशील मध्ये येशील. हालेलुया. प्रभूला न प्रभू सांगितलं मुलाला न चीड येता असं तुम्ही त्या मुलाला शिकवायचं आहे, तसं तुम्ही बोलायचं आहे. पण तुम्ही चीड येईल असं जर तुम्ही बोललं तर तो येणार नाही, लक्ष देणार नाही.
पण तुम्ही प्रेमाने बोललं तर मुलगा लक्ष देईल, येईल, बसेल, त्याच्या शिक्षणाकडे लक्ष देईल, त्याच्या शिस्तात लक्ष देईल. हे शिकवणे आपलं कर्तव्य आहे. त्याला वळण लावणे हे आपलं कर्तव्य आहे. प्रिय भावना बहिणींनो, एखाद व्यक्ती, एखाद मुलगा ऐकत नसेल तोही ऐकल. त्याला वाळण वाळण्याचं काम आपल्या प्रभूच्या हाती आहे, देवाच्या हाती आहे. देवाकडे प्रार्थना केली नाही व्यक्ती येऊन बसत, तो व्यक्ती येऊन बसतो. म्हणून त्याच्या शिस्तीत, त्याच्या शिक्षणात आपण वाढ करून देणे गरजेचं आहे. त्याला प्रेमात घेणे, शिकवणे हे बापाचं कर्तव्य आहे. म्हणून कलस्सैकरांस पत्र अध्याय तीन आणि वचन तेहतीस, कलस्सैकरांस पत्र अध्याय तीन वचन तेहतीस काढायचं आहे. हा अध्याय तीन वचन तेवीस.
आणि जे काही तुम्ही करता
आणि जे काही तुम्ही करता
ते मनुष्यासाठी नाही,
ते मनुष्यासाठी नाही तर प्रभूसाठी जीवे भावून करा.
तर प्रभूसाठी जीवे भावे करा.
जे तुम्ही करता ते मनुष्यासाठी करू नका, तर प्रभूसाठी करायचं आहे. जीवे भावून. आपण जे काय करत आहे ते मनुष्यासाठी करू नका, तर प्रभूसाठी करा, जीवे भावी करा. आज लोक जे काय करत आहे ते मनुष्यासाठी करत आहे. मनुष्य मी तुझ्यासाठी हे करतो, मनुष्यासाठी मी तुझ्यासाठी हे करतो, त्याच्यासाठी ते करतो. नाही, आपल्या प्रभूसाठी करा, देवासाठी करा. आज लोकांचं जास्त जास्त फोकस आणि लक्ष मनुष्यासाठी करायची तयारी करतात. आज लोक करून देत आहेत, पण देव सांगतो त्यांच्यासाठी करू नका, तर प्रभूसाठी करा. आपण प्रभूसाठी करायचं आहे असं देव सांगतो. लोकांचं म्हणणं आज काही हातात भेटलं तर सांगतात, मनुष्या मी आज हे तुला करून देतो, हे तुझ्यासाठी मी इतकं करणार आहे, मी तुझ्यासाठी हे करणार आहे, तुझ्यासाठी हे करणार नाही. मनुष्यासाठी नको तर प्रभूसाठी करा. प्रभूसाठी कराल तर प्रभू आपल्यासाठी करायला तयार आहे.
कलस्सैकरांस पत्र तीन वचन चोवीस खालचं वचन वाचायचं आहे.
प्रभूपासून वतनरूप
प्रभूपासून वतन रूप
प्रतिफळ तुम्हास मिळेल.
प्रतिफळ तुम्हास मिळेल.
तुम्ही हे तुम्हास माहीत आहे.
तुम्ही तुम्हाला हे माहित आहे,
प्रभू ख्रिस्ताची सेवा करीत जा.
प्रभू ख्रिस्ताची सेवा करीत जा, वतन रूप प्रतिफल तुम्हाला मिळेल. पण प्रिय भावन बहिणींनो, प्रभू ख्रिस्ताची सेवा करत जा. प्रभू ख्रिस्ताची तुम्ही सेवा करत जाल तेव्हा प्रतिफल मिळेल. प्रतिफल जसे तुम्ही ख्रिस्ताची सेवा करत जाल तसं तुम्हाला प्रतिफल भेटत जाल. जसे ख्रिस्ताची सेवा करत जाल तसं प्रतिफल भेटत जाईल. प्रिय भाऊ बहिणी, आपल्याला प्रभूची सेवा करायची आहे, ख्रिस्ताची सेवा करायची आहे, प्रभूसाठी करायचं आहे, ख्रिस्तासाठी करायचं आहे. जसं आपण करत जाणार आहे तसं आपल्याला प्रतिफल आणि वतन मिळेल. हे वतन ख्रिस्ताद्वारे भेटले, प्रतिफल हे ख्रिस्ताद्वारे भेटणार आहे. प्रभूची सेवा करत जायचं आहे, ख्रिस्ताची सेवा करत जायचं आहे, याच्यात मोठं प्रतिफल आहे प्रिय भाऊ. आज लोक ह्याच्यावर लक्ष देत नाही, सेवेवर लक्ष देत नाही, त्यांच्यासाठी पाय टाकत नाही. प्रिय भाऊ बहिणींनो, जे गुंड लोक होत, जे दारू पिणारे होत, जे गुंडे लोक होते, मारामार होत, आज प्रभूमध्ये त्यांनी पाय पाडले, प्रभूची सेवा करून आज बदर पास्टर बनलेला आहे, देवाचा दास बनलेला आहे. देवाचं ऐकलं, येशूचं ऐकलं, येशूवर विश्वास ठेवला आणि विश्वासाने त्यांची जी चोरी, लबाडी, पिणं होतं, वाईट मार्ग सोडून दिलं आणि सेवा करू लागलं. येशूची सेवा करू लागलं, देवाची सेवा करू लागलं आणि ते सेवेत आज मोठं त्याला प्रतिफल भेटलेलं आहे. जसं गुंडे लोकांना फळ भेटलेलं आहे सेवा करून, तसं प्रिय भाव बहिणींनो, तसंच आपल्याला पण सेवा करून मोठं प्रतिफल परमेश्वर देणार आहे. देव देणार, येशू देणार आहे मोठं प्रतिफल. देव आपल्याला मोठं प्रतिफल देते आणि देणारच आहे. म्हणून आपण देवाची सेवा करायची आहे, ख्रिस्ताची सेवा करायची आहे. म्हणून एफियास करास पत्र अध्याय सहा वचन सात वाचायचं आहे.
इफियास पत्र अध्याय सहा वचन सात.
ही सेवा मनुष्याची नाही,
हे सेवा मनुष्याची नाही,
तर प्रभूची सेवा आहे,
प्रभूची सेवा आहे,
असे मानून ती आनंदाने करा.
असे मानून तुम्ही आनंदाने करा. प्रिय भाऊ बहिणींनो, जेव्हा तुम्ही सेवा करतात तर ही सेवा मनुष्याची नाही, ही सेवा प्रभूची आहे. म्हणून ती सेवा तुम्ही आनंदाने केली पाहिजे. की जी मी सेवा करत आहे ते मनुष्याची सेवा करत नाही, ती मी प्रभूची सेवा करत आहे. म्हणून आनंदाने हसीत मजेत राहून आपण सेवा करायची आहे की मी मनुष्याची सेवा करत नाही, मी माझ्या प्रभूची सेवा करत आहे. प्रिय भाऊ बहिणींनो, तुम्ही इथे याल, इथे खुर्च्या मांडाल, इथे झाडू माराल, इथे लोकांना तिथे बसवाल, ही सेवा मनुष्याची नाही, ही सेवा प्रभूची आहे. आणि सेवेमध्ये भाग सगळ्यांनी घेतला पाहिजे. सगळ्यांनी सेवा केली पाहिजे. की मी जी सेवा करत आहे ते मनुष्याची सेवा करत नाही, तर माझ्या प्रभू येशू ख्रिस्ताची मी सेवा करत आहे. प्रिय भाऊ बहिणी, हे से प्रतिफल प्रभू देतो. म्हणून एफियास पत्र अध्याय सहा वचन आठ मध्ये वाचायचं आहे. खालती
प्रत्येक व्यक्ती
प्रत्येक व्यक्ती
जे काही चांगले कार्य करतो,
जे काही चांगले कार्य करतो,
तो दास असो अथवा स्वतंत्र असो,
तो दास असो, तो स्वतंत्र असो,
प्रभूकडून त्यास
प्रभूकडून त्यास
प्रतिफळ प्राप्त होईल.
प्रतिफल प्राप्त होईल. देवाचा दास स्वतंत्र असो, पण येशू ख्रिस्ताची सेवा करणे गरजेचे आहे. त्याला प्रतिफल ख्रिस्ताकडून भेटल. देवाचा दास असो तो स्वतंत्र असू दे, पण आपण येशू ख्रिस्ताची सेवा केली पाहिजे, प्रभूची सेवा केली पाहिजे. त्या सेवेमध्ये मोठं प्रतिफल परमेश्वर देणार, येशू देणार. प्रिय भाऊ बहिणींनो, तुम्ही एकदा आला असेल किंवा दोनदा असेल किंवा तीनदा आले असेल, पण तुमची देवाने निवड केलेली आहे, तर तुम्ही सेवा करण्यास कंटाळा करू नका. आई बापाला बसण्याची शिस्त, बसण्याची शिस्त, बोलण्याची शिस्त हे शिकवायचं आहे, पाणी द्यायचं आहे, त्याची उठबस करायची आहे. कोणाला समजत नसेल तर आपण सगळ्यांनी सेवेमध्ये भाग घ्यायचा आहे. कारण सेवा मनुष्याची नाही, तर सेवा येशू ख्रिस्ताची करत आहे, प्रभूची सेवा करत आहे. आणि ती सेवा करून आपल्याला प्रतिफल प्रभू येशू देणार आहे.
येशू देणार आहे. म्हणून प्रिय भाऊ बहिणींनो, प्रत्येकाच्या लक्षात असणे गरजेचं आहे. देवाने दिलेली आज्ञा कधी विसरू नका. देवाने जसं आपल्या प्रीती केली तसं आपण एकमेकांची प्रीती केली पाहिजे. जसे देवाने आपल्या आज्ञा दिलेला आहे, ही आज्ञा आपण शिकवणे गरजेचं आहे, सांगणे गरजेचं आहे. प्रिय भाऊ बहिणी, जसं आपल्याला येशूने सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे, ती शिक्षण ती शिकवण ते आपल्याला दुसऱ्याला देणे गरजेचं आहे. प्रिय भाऊ बहिणी, देवाची आज्ञा आपल्याला पाळणे गरजेचं आहे. त्या मुलाबाळाला शिकवणे गरजेचं आहे. फार गरजेचं आहे, फार महत्वाचं आहे. प्रिय भाऊ बहिणी, म्हणून सगळ्यांनी लक्ष ठेवा आणि शिकवा आणि बोलत राहा. प्रभूची आज्ञा माणसाचं जीवन बदलते.